नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, काल परवा राहुल गांधी यांना विरोधी पक्ष नेता म्हणून सरकारच्या वतीने दिल्लीत जे निवासस्थान मिळालेलं आहे त्याच्या गृह प्रवेशाचा कार्यक्रम पार पडला आणि त्यानिमित्त एक सिनेमा ठेवण्यात आला होता. तो सिनेमा कसा होता ह्याचा एक वेगळा व्हिडिओ मी बनवलेला आहे. पण त्या सिनेमाच्या निमित्ताने राहुल गांधींनी जे काय पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन वगैरे केलं त्यामध्ये जे दणदणीत पुरावे सादर केले आणि निवडणूक आयोगाला घेरलं, कोंडीत पकडलं आणि जी जी काय वर्णनं झाली ही सगळी पोरं पोरं मी एवढ्यासाठी म्हणतो की त्यांचं वय नाही, एवढा काळ मी पत्रकारिता केलेली आहे आणि त्यामुळे राहुल गांधी यांनी जो काय रस्त्याच्या बाजूला पसरलेला पडलेला पाला पाचोळा केर कचरा आणून समोर बसलेल्यांच्या थोबाडावर मारला, त्यामध्ये कचरा किती आहे, तथ्य किती आहे हे शोधण्यापेक्षा कुठच्या खुर्चीवर कोण बसला होता आणि त्या सगळ्यावरून किंवा राहुल गांधींनी किती मोठं काहीतरी काम केलेलं आहे, ॲटम बॉम्ब. खरं सांगायचं मित्रांनो तर ज्याला आजकालच्या हिंदी सिनेमामध्ये आयटम सॉन्ग म्हणतात तसा राहुल गांधींनी ॲटम बॉम्ब फोडलेला आहे. आणि या सगळ्या गर्दीमध्ये बाकीचे बसलेले किती अकलेचे होते मला माहिती आहे, त्यामुळे त्यांनी कसं उतरलं नाही काय काय मी या विचारात जाणार नाही. मला सगळ्यात त्या गर्दीमध्ये एक व्यक्तिमत्व असं बसलेलं होतं, तिसऱ्या किंवा चौथ्या रांगेत कुठे ते सोडून द्या, पण ते व्यक्तिमत्व मी आणि अख्खं जग ओळखतं, सगळे चॅनेलवाले ओळखतात आणि ते व्यक्तिमत्व जे काय चाललं होतं राहुल गांधींचं पुरावे आणि देणं आणि घेरणं वगैरे ते बघून निदान किती आता म्हणू मी पस्तीस वर्ष सदतीस वर्ष मागे गेलं असेल. कारण ज्या प्रकारचा तमाशा राहुल गांधी करतायत नेमका तपास तसाच तमाशा महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव ह्या काळात सुरू होता आणि तेव्हा मुख्यमंत्री महाराष्ट्राचे असलेले शरद पवार हे आत्ता त्या राहुल गांधींच्या पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनमध्ये समोर बसलेले होते. आणि मला खात्री आहे बाकी कोणाला नाही तरी शरद पवारांना तो सगळा तमाशा बघून दुसरं एक व्यक्तिमत्व आठवलं असेल, जे आता सगळ्याच्या सगळ्या मीडिया, पत्रकार, संपादक आणि राजकारणी यांच्या विस्मृतीत गेले, असं ते व्यक्तिमत्व आहे ज्याचं नाव होतं गो रा खैरनार. बाकी कोणाला नाही तरी खैरनारांना आठवण केली असेल खैरनारांची तर ती शरद पवारांनी नक्की केली असेल राहुल गांधींच्या त्या पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनच्या निमित्ताने. कारण ज्या प्रकारचे आरोप राहुल गांधी रोजच्या रोज बेधडक करतायत, नेमके तशीच बेताल बडबड त्या कालखंडामध्ये गोरा खैरनार करत होते, जे महारा मुंबईचे महापालिकेत उपायुक्त म्हणून काम करत होते. आणि नवाकाळ किंवा तत्सम काही लोकांनी अनधिकृत बांधकामाचा कर्दनकाळ म्हणून त्यांचं एक जे व्यक्तिमत्व बनवलेलं होतं, हातात घड घेऊन स्वतः काहीतरी तोडतायत असं दाखवणारं, त्यातून इतके भरकटत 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 आणि शेफारत गोरा खैरनार गेलेले होते की एक दिवस त्यांनी शरद पवार यांच्यावर सुद्धा बेताल आणि बेछूट आरोप करण्यापर्यंत मजल मारली. साहजिकच या शेफारलेल्या पोराचे लाडकोड कौतुक करणारे निळूभाऊ खाडीलकर, नवाकाळचे तत्कालीन संपादक आणि अग्रलेखाचे बादशाह, यांना असा अग्रलेख लिहायला लागला की तुम्ही खैरनार आता बेताल आणि बेछूट झालाय. ज्यांनी खैरनारांना हे विश्वरूप दिलं होतं त्यांनी खैरनार यांचं सूक्ष्मरूप दाखवणारा सुद्धा अग्रलेख लिहिला होता निळूभाऊ खाडीलकर. आणि त्याचं कारण सरळ असं होतं की त्र्याण्णवच्या मार्च महिन्यामध्ये जे मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले, बॉम्बस्फोट मालिका झाली, ते बॉम्बस्फोट घडवण्यामागे शरद पवारांचा हात आहे इतका बेछूट आरोप गोरा खैरनारांनी मुख्यमंत्री असलेल्या शरद पवारांवर केलेला होता. आणि त्यामुळे निळूभाऊ खवळलेले होते, कारण निळूभाऊंच्या नवाकाळचा खप हा नेहमी शरद पवारांच्या मॅरेथॉन मुलाखतीतून वाढत असे आणि आपल्या लाडक्या नेत्यावर इतका बेछूट हल्ला आपणच लाडावलेल्या पोराकडून झाला म्हणून गोरा खैरनारांवर निळूभाऊ खाडीलकर खवळले होते.
अर्थात हा आरोप जो होता तो शरद पवारांच्या कट्टर विरोधकांनी सुद्धा केला नव्हता. बाळासाहेब ठाकरे असतील, गोपीनाथ मुंडे असतील, यासारखे जे तात्कालीन शरद पवारांचे कट्टर विरोधक होते त्यांनी सुद्धा कधी शरद पवारांवर बॉम्बस्फोटाचा आरोप केला नव्हता, पण तो खैरनारांनी केला. आणि शरद पवार यांनी खूप मोठा भ्रष्टाचार केलेला आहे, अनन्वित भ्रष्टाचार केलाय, अन्याय केलाय, गुन्हे केले, असं रोजच्या रोज पत्रकारांना बोलावून गोरा खैरनार सांगत होते. अखेरीस कोणीतरी एक हिंमत केली की खैरनार तुम्ही बोलताय त्याचा एक तरी पुरावा द्या. तेव्हा खैरनारांनी दिलेलं उत्तर होतं ट्रकभर पुरावे, पवारांच्या विरोधात ट्रकभर पुरावे आहेत. पण तो ट्रक आजपर्यंत कुठल्या कोर्टात पोहोचला नाही, कुठल्या न्यायालयात पोहोचला नाही किंवा मुंबईत पोहोचला नाही. लोक खैरनारांना विसरून पण गेले. पण शरद पवार हे विसरू शकतात का? ज्या प्रकारचे आरोप, बेताल बेछूत बिनबुडाचे आरोप त्या काळात खैरनार खुद्द शरद पवारांवर करत होते, ते शरद पवार पॉवर पॉइंट नावाचा जो काय सिनेमा राहुल गांधींनी परवा दिल्लीत दाखवला, तिथे तिसऱ्या का चौथ्या रांगेत बसलेले होते आणि त्याच्याही मागे दोन रांगा उद्धव ठाकरे वगैरे बसलेले होते. त्यापैकी बाकीच्यांना कदाचित गोरा खैरनार आठवणार नाहीत किंवा खैरनारांनी केलेले बेछूट आरोप आठवणार नाहीत. आणि आता त्याविषयी सगळी चिवडा चिवड करणारी जी शेंबूडपुशी पोरं आहेत त्यांचं वय सुद्धा तिशी पस्तीसीत आहे, त्याच्या आधीची घटना आहे. त्यामुळे खैरनार जेव्हा भुजबळांवर बेछूट आरोप, राहुल गांधींसारखे आरोप करत होते किंवा आज राहुल गांधी खैरनारासारखे आरोप करतायत, तर ते आरोप जेव्हा पवारांवर होत होते तेव्हा आज कॅमेरे घेऊन धावणारे, हातात माईक घेऊन धावणारे आणि प्रतिक्रिया मागत भीक मागणारे जे कोणी पत्रकार आहेत ते कदाचित आईच्या पोटात सुद्धा तेव्हा नसतील किंवा कदाचित एखाद दोन हे पाळण्यामध्ये हाताचा किंवा पायाचा अंगठा चोखत असतील आणि पाळण्यातले पाय दाखवत असतील, अशा वेळेची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. गोरा खैरनार मुंबई महापालिकेचे आयुक्त इतके बेछूट आरोप करत होते आणि त्या काळामध्ये मुंबई महापालिकेचे आयुक्त जे होते त्यांचं नाव होतं शरद काळे, जे पुढे निवृत्तीनंतर शरद पवारांच्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान जे आहे त्याचे सीईओ म्हणून, मुख्याधिकारी म्हणून सुद्धा काम करत होते. तेव्हा महापालिका आयुक्त शरद काळेंना कोणातरी पत्रकाराने, तात्कालीन पत्रकाराने प्रश्न विचारला होता की खैरनार जर बेछूट बेताल बोलतायत, मुख्यमंत्र्यांवर तोंडाला येईल तसे आरोप करतायत, त्यांच्यावर काही कारवाई करणार की नाही? कारण खैरनार कोणी राजकारणी नाहीये, लोकसभा विधानसभेत निवडून आलेला किंवा महापालिकेत निवडून आलेला नगरसेवक, आमदार, खासदार नाहीये, पत्रकार पण नाहीये. आणि एक प्रकारे निमसरकारी सेवेत असल्यामुळे शासन व्यवस्थेच्या विरुद्ध बेताल आरोप करणं हे शासकीय सेवेच्या शिस्तीमध्ये बसत नाही. तेव्हा महापालिका आयुक्त म्हणून शरद काळे हे खैरनारांच्या विरुद्ध कारवाईचा बडगा उगारणार की नाही असा प्रश्न विचारला होता. आणि तेव्हा जी गोष्ट आयुक्त म्हणून शरद काळेंनी सांगितलेली होती ती मला आठवते, कारण आज निवडणूक आयोग आणि तेव्हाचे महापालिका आयुक्त एकाच भूमिकेत होते. आयुक्तांनी म्हणजे शरद काळेंनी जे उत्तर खैरनारांवरच्या कारवाईच्या संबंधाने दिलेलं होतं तेच आज राहुल गांधी यांच्यासाठी लागू पडतं. शरद काळे म्हणाले होते की बरोबर आहे, खैरनार हे शिस्त मोडतायत, शासकीय सेवेची शिस्त मोडतायत, बेताल आरोप करतायत आणि सेवेत असताना करतायत, हा त्यांचं हे वर्तन हे नियमबाह्य आहे. पण त्यांच्यावर कारवाई करताना मला नियमांचं पालन करावं लागतं. खैरनार यांनी कायदा आणि नियम झुगारलेले आहेत, पण तरीही त्यांच्यावरची कारवाई करताना नियमांचं आणि कायद्याचं पालन करावं लागतं. तेव्हा खैरनार आणि महापालिका आयुक्त शरद काळे या दोघांच्या ज्या पोझिशन होत्या त्याच आज राहुल गांधी आणि निवडणूक आयोगाच्या पोझिशन्स आहेत, भूमिका आहेत. राहुल गांधींना कोणी अडवू शकत नाही. राहुल गांधी वाटेल ते बेताल बडबड करू शकतात, आपल्या आईच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवू शकतात, आपल्या बहिणीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवू शकतात, नरेंद्र मोदींच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवू शकतात. त्यांना अडवणार कोण?
आज मोदींवर उडवतायत, उद्या आपल्या आप्तस्वकीयांवर उडवतील. अडवणार कोण? उचलून दोन कानफटीत वाजवता येतील का? नाही वाजवतायत, कारण कायदा तशी मुभा देत नाही. आणि म्हणून काळे काय म्हणाले की त्यांनी नियम मोडले, त्यांनी नियम धाब्यावर बसवलेत कायदे, पण त्यांच्यावरची नियम मोडल्यासाठीची कारवाई ही सुद्धा नियमानुसार करावी लागते. ही कायद्याच्या बाजूची अडचण असते. राहुल गांधी रोजच्या रोज संविधानाचं पुस्तक दाखवतात, पण त्या पुस्तकाच्या आधारावर जी संसद, जे सुप्रीम कोर्ट, जो निवडणूक आयोग अशा संवैधानिक संस्था निर्माण झाल्यात त्यांची रोजच्या रोज पायमल्ली करतात. आणि ती पायमल्ली होते तेव्हा आपोआपच संविधानाची सुद्धा पायमल्ली होत असते. कारण या सगळ्या संस्था या संविधान नावाच्या पायावर उभ्या आहेत, त्या फाउंडेशनवर उभ्या आहेत. तुम्ही त्या संस्थांना लाथाडलं की आपोआपच संविधान लाथाडलं जातं. पण हे सुद्धा या शेंबूडपुशा पत्रकारांच्या लक्षात येत नाही, कारण त्यांच्यासाठी आता रोहित पवार पण फार मोठे पॉलिटिकल पंडित झालेले आहेत. मग पंडितच शेंबूड पुसता येत नसेल तर पत्रकारांनी कुठचा शेंबूड पुसायचा? पण मुद्दा आज असा आहे की राहुल गांधींनी दिलेले पुरावे आणि गोरा खैरनारांनी त्या काळात आश्वासन दिलेले ट्रकभर पुरावे यामध्ये काडीचाही फरक नाही. खैरनारांवर कारवाई झाली, पण त्यासाठी मध्यंतरी दीर्घकाळ गेला. आज गोरा खैरनार आरोप करायचा आणि उद्या ताबडतोब महापालिकेने कारवाई केली, असं झालं नाही, असं झालं नाही. योग्य वेळेला कारवाई. आणि मला आणखीन एक गोष्ट त्या निमित्ताने सांगायची की त्यावेळेला सत्ताधारी असलेले काँग्रेस पक्षाचे लोक इतके खवळलेले होते की खैरनारांच्या विरोधात हुतात्मा चौकामध्ये काँग्रेस पक्षातर्फे एक भव्य दिव्य प्रचंड मोर्चा काढण्यात आला होता आणि त्या मोर्चाचं नेतृत्व पवारांचे अत्यंत विश्वासू माजी शिवसैनिक छगन भुजबळ यांनी केलं होतं ते नेतृत्व. आणि त्या भाषणात छगन भुजबळ काय बोलले ते मला अजून आठवतं की मी माझ्या आधीच्या पक्षात असतो आणि त्या पक्षाच्या नेत्याविषयी असं कोण बोलला असता तर मी त्याला थोबाडून काढलं असतं, पण मंत्री आणि काँग्रेसमध्ये असल्यामुळे मी ते करणार नाही हे मला आठवतं. कारण मी तेव्हा एका वर्तमानपत्रात काम करत होतो आणि मी त्याचं शीर्षक दिलं होतं, शिवसेनेचा वाघ काँग्रेसच्या मोर्चात गुरगुरला.
तेव्हा भुजबळांना सुद्धा गोरा खैरनार नक्की आठवतील आणि भुजबळांना आठवत असतील तर ज्यांच्यावर खैरनार रोजच्या रोज आघात करत होते त्या शरद पवारांना सुद्धा खैरनार आठवायला हरकत नाही. किंबहुना राहुल गांधी जे काय पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन वगैरे करत होते आणि वोट चोरीचा, निवडणूक आयोगाच्या चोरीचा आरोप करत होते, तेव्हा त्या जागी बाकी कोणाला काय असेल ते असो, पण शरद पवारांना गोरा खैरनार उभे दिसायला पाहिजे होते आणि दिसले असतील तर त्यांनी बोलायला पाहिजे होतं. बाकी चिरकुट लोक काय बोलतात, संजय राऊत किंवा उद्धव ठाकरे किंवा आणखीन कोण काय बोलतं याला कवडीची किंमत नाही. राहुल गांधी यांनी जे आरोप म्हणून केल्यावर पुरावे समोर आणलेले आहेत ते पुरावे त्या काळात खैरनार सुद्धा देत होते. आणि एवढं पण लांब जायला नको, तीन साडेतीन वर्षापूर्वी, चार वर्षापूर्वी शिवसेना भवनामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये असेच संजय राऊत सुद्धा अनेक कागद फडफडवत होते आणि त्याचा तपास करण्यासाठी मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी नवा पोलीस आयुक्त संजय पांडे आणला गेला आणि त्यांच्यावर संजय राऊतांनी फडफडवलेल्या कागदाचा खरे खोटेपणा तपासून गुन्हे दाखल करण्याची जबाबदारी टाकण्यात आली. पण ते कागद सुद्धा संजय राऊतांनी दाखवलेले बिनबुडाचे होते, निरर्थक होते, त्याच्यावरून कुठलाही गुन्हा दाखल होऊ शकत नाही हा निष्कर्ष काढून तो विषय गुंडाळला गेला होता. सांगायचा मुद्दा असा की आज राहुल गांधी यांचा चक्क गोरा खैरनार झालेला आहे आणि तिथे बसलेला एक माणूस म्हणजे शरद पवार यांना तर नक्कीच कळलं असेल की राहुल बोलतोय त्याच्यात कवडीचाही अर्थ नाही, कारण पुरावे पुरावे पुरावे, राहुल गांधी पुरावा म्हणून जे काय सादर करतात तो शपथपत्रावर हा घ्या पुरावा म्हणून का देत नाहीत? मी लिहून देणार नाही, मी कशावर सही करणार नाही, मी आरोप केलेत हेच माझं प्रतिज्ञापत्र आहे. हे कुठल्या संविधानामध्ये लिहिलंय की राहुल किंवा गांधी खानदानातला, नेहरू गांधी खानदानातला जो कोणी बोलेल त्याचे उच्चारलेले शब्द म्हणजेच प्रतिज्ञापत्र आहे. ही कुठल्या घटनेतली तरतूद आहे ती सुद्धा एकदा कोणते सिंघवी आणि सिब्बल यांनी येऊन स्पष्ट करावं.
गंमत वाटते मित्रांनो, जो काय पोरकटपणा चालू आहे अशा रीतीने हे होतात. इव्हिडन्स ऍक्ट नावाचा कायदा आहे. न्यायालयामध्ये कायद्याच्या आणि नियमांच्या कसोटीवर जे सिद्ध होऊ शकेल त्याला पुरावा म्हणतात. नाहीतर खेड्यापाड्यात गल्ली पुचामध्ये कोणीही सांगतो माझ्याकडे पुरावे आहेत. तुम्हाला जे पुरावे वाटतात ते कायद्यानुसार पुरावे असतात असं बिलकुल नाही. आपण ज्या चिठ्ठ्या चपाट्या आणि काय काय काढतो त्याला पुरावा म्हणत नाही. कायद्यानुसार एखाद्यावर कारवाई करायची आणि शिक्षा वगैरे द्यायची असेल, गुन्हेगार ठरवायचा असेल तर कायद्याच्या आणि नियमांच्या कसोटीवर सिद्ध होऊ शकेल असे त्याच्या विरुद्धचे पुरावे द्यावे लागतात. राहुल गांधींनी गेल्या दहा वर्षामध्ये नानाविध शेकडो आरोप केलेले आहेत, पण त्यातला एकही आरोप सिद्ध होऊ शकला नाही. आणि अशा दोन तीन प्रकरणात विषय सुप्रीम कोर्टापर्यंत गेल्यानंतर नाक रगडून माफी मागितलेली आहे, प्रतिज्ञापत्र देऊन. सवाल असा आहे की राफेल प्रकरणामध्ये जे वक्तव्य राहुल गांधींनी केलं होतं त्यावर मीनाक्षी लेखींनी सुप्रीम कोर्टामध्ये कंटेम्प्ट ऑफ कोर्ट भरला, तेव्हा राहुल गांधींनी माफी पत्राचं प्रतिज्ञापत्र का केलं होतं? आज जे राहुल गांधी सांगतात मी निवडून आलोय, मी खासदार आहे, संसद सदस्य आहे आणि मी संसदेत काय ते संविधानाची शपथ घेतली आहे, तेव्हा माझे शब्द हेच प्रतिज्ञापत्र आहे, तर हे असलं प्रतिज्ञापत्र राफेल प्रकरणात सुप्रीम कोर्टाची माफी मागताना का दिलं नव्हतं? तेव्हा सही शिक्क्यानिशी माफीपत्र प्रतिज्ञापत्र म्हणून राहुल गांधींनी का दिलं होतं? इथे कळतं हा माणूस बोगस आहे, हा माणूस बोगस आहे. आणि म्हणून बाकीच्या शेंबड्या पोरांना काय कळो न कळो, पण तिथे त्या गर्दीत बसलेल्या एका व्यक्तीला म्हणजे शरद पवारांना गोरा खैरनार आणि राहुल गांधी यांच्यातली एकरूपता जाणवली असेल तर त्यांनी बोललं पाहिजे. बाकी वायफळ बडबड शरद पवार खूप करत असतात. कोणीतरी काहीतरी मारकडवाडीमध्ये सांगितलं, त्या बायका भेटल्या, त्या म्हणाल्या रामाबरोबर सीता का नाही, असली जी वाष्कळ बडबड शरद पवार करतात ना, त्यापेक्षा राहुल गांधींनी जो काय पॉवर पॉइंट प्रोग्राम केला त्या निमित्ताने त्यांना गोरा खैरनार आणि राहुल गांधी यांच्या आरोपबाजीवर तुलनात्मक भाष्य करायला पाहिजे, पण शरद पवार करणार नाहीत. शरद पवार नेहमी सोयीचं बोलतात आणि सोयीचं असेल तेव्हा अडीमिळी गोपछिळी. असं मुद्दा इतकाच होता की मला ते सगळं बघितल्यानंतर आणि त्यामध्ये एका ठिकाणी शरद पवार पण बसलेत कुठे हे एका महान पत्रकारांनी दाखवलेलं आहे. फोटो वेगवेगळ्या अँगलने फोटो दाखवलेत, त्यामुळे कळलं आणि मला आठवलं की मला जे दिसत होतं ते शरद पवारांना सुद्धा दिसलं असेल, तर पवार त्याबद्दल अजून का बोलले नाहीत, एवढाच माझा मुद्दा आहे. विषय संपला. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.